अगं माई नको ये, राहू दे.
नंदी
राहू दे, छान दिसला रे.
राहू दे सर.
नंदी बहुत अच्छी दिख रही है नंदी. अभी वैसे ही जा क्लास को, ठीक है? ठीक है.
अगं बाई, अगं बाई.
अनु कशी हसती. अ, नंदी पण लावती. तुझं काढलं ना मग नंदीचं राहून देईल, मग तू रडत बसशील. राहू दे तुझं काय, ठीक आहे. अग नंदी पण बांधायला लागली. कसे खाते बघ ते.
राहू दे.
छान दिसतंय बघू अनु. गोड गोड दिसतंय ग बाई, अनुड लय गोड दिसतंय.
ये भी लटका दी.
घे मग ते ब्लाऊज पीस त्या ह्याच्यात टाक. चल हे लखन कुठे गेला? आव, फोन कर ग.
लक्या तुझा जेवून गेलाय, जेवून गेलाय.
हा? कुठं?
खात होता तिथं काहीतरी तेव्हा मी आल्यावर. हम्म. आणि खरं खात होता काहीतरी दळत होता.
पापड तळत होता त्याला करून.
का बर?
त्याला बोल.
चलो जा.
ए बाय बाय
उगं मन तरी आहे नाही बोलवलं तरी.
बाय.
साढ़े पाँच बजे जाना.
जा आवाज तर देऊन ये.
कोण?
खेलना है तो खेलो बाहर. हाँ दोनों.
क्यों आज क्लास नहीं छोड़ोगे?
छोड़ूंगी, साढ़े पाँच बजे छोड़ते हैं ना.
हम्म.